पाहतोय गणेश. वैयक्तिक पहिलं, सांघिक पहिलं षटक. What a straight drive पद्धतीने खेळून काढला. नक्कीच चांगला फटका आहे. डीपमध्ये प्रोटेक्शन लगावलं गेलंय. आपण पाहिलं तर ज्या रीतीनं क्षेत्ररक्षण लगावले ना त्या रीतीने ही गोलंदाजी, म्हणजे कॅल्क्युलेटिंग गोलंदाजी, अतिशय संयमीरित्या गोलंदाजी आपण पाहतोय. एक धाव मात्र या चेंडूवरती मिळवली जाईल. तर सांघिक आणि वैयक्तिक धावसंख्येला सुरुवात केली जाईल. टोटल धावसंख्या आपण पाहतोय 1. अतिशय चांगली सुरुवात RULE VAIBHAV या संघासाठी. गोलंदाजी मार्गावर सज्ज होतील गणेश यांना आपण पाहतोय. आहिर संघाचे गोलंदाज आणि हा बघा इनसाइड आउटचा अतिशय देखणा फटका. इथून मात्र हा येतोय high and handsome, it's a glorious stroke. क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा बॅकफुटवर गेले आणि पंच करताना आपण पाहिलं नक्कीच रिप्ले बॅकमध्ये आपण पाहू शकाल. अतिशय चांगला फटका. पहा किती कॉन्सन्ट्रेट होतं या फटक्यावरती, किती कॉन्फिडंटली घेतलेला हा फटका होता. षटकार येतोय आणि या षटकाराच्या साहाय्याने नक्की धावसंख्या 6 न पुढे सरसावते. धावसंख्येला मात्र वेग येतोय. टोटल धावसंख्या आपण पाहतोय 2 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय 7. परत एकदा शफल झाले. तो what a shot. नक्की चांगला फटका पाहायला मिळतो. इथून मात्र नक्की 2 क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतात, परंतु नक्कीच आपण पाहतोय 2 धावा मात्र रोखू शकत नाही. या 2 धावाच्या सहाय्याने नक्कीच धावसंख्या मात्र होते ती 9. पण पाहतोय नक्कीच अमोल शिंदे जसा स्ट्राईक वरती आला ना, खऱ्या अर्थाने त्यानं आजच्या दिवसामध्ये जी ओळख ठेवली आहे, आजच्या दिवसामध्ये जी याची खेळी राहिली आहे आणि त्या खेळीला मात्र नक्कीच साकार सातत्यपूर्ण ठेवत असताना आपण अमोल शिंदे याला पाहिलंय. 2 चेंडूमध्ये 8 वरती खेळतोय. रनबॉल संख्या नक्कीच आपण पाहतोय. नक्कीच चांगली कमबॅक पाहायला मिळालं या चेंडूवरती. गुडलेन स्पॉटवरती हा चेंडू फेकला. थोडासा उचली घेणारा चेंडू होता. परत एकदा शफल होऊन खेळायचा प्रयत्न कोणताही नव्हता, परंतु अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न केला. डॉट चेंडू आलाय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. पहा रिप्ले बॅकमध्ये आपण पाहतोय तो चेंडू अक्षरशः नक्कीच डोल्यासमोरून नाकासमोरून स्मेलिंग डिलिव्हरी, परफ्यूम डिलिव्हरी म्हणतात ना, तशा रीतीने हा चेंडू फेकला गेलाय. गणेशचा पुढचा चेंडू इथून मात्र नक्कीच मोठा फटका आलाय. चेंडू चाललाय सीमा पार. हा येईल षटकार. एकदम ग्लोरियस पाहायला मिळतोय. अतिशय आक्रमक पवित्रा धारण केलाय फलंदाज अमोल शिंदेनं. आज सकाळपासून त्याची बॅट तलपली आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतोय हा किती कॉन्फिडंटली खेळतोय. फटकार मारल्यानंतर कोणतेही रन घेण्याचा त्याचा मानस नसतोय, म्हणजे कॉन्फिडंटली फटका खेळतोय. परत एकदा पुढे सरसावला. इनसाइड आउटचा चांगला फटका. बॅकफुटर येऊन पंच करण्याचा प्रयत्न. 2 खेळाडू चेंडू मागे फिरतात. इथून मात्र नक्कीच डिक्लर झोनमध्ये हा फटका जाईल. एक धाव मिळेल. एका षटकाची होते समाप्ती. टोटल धावसंख्या आपण पाहतोय धावपटलावरती 16 धावसंख्या बिन गडी बाद. कोणताही गडी बाद नसणार आहे. धावसंख्या मात्र आहे ती 16, 16 ऑन स्कोअर कार्ड. प्रथम फलंदाजी करते बॅट फर्स्ट मात्र ज्यांच्या वाट्याला आली RULE VAIBHAV रुले संघाची. आणि इथून मात्र आहिर संघ पहिलं षटक फेकलंय. 3 षटकांचा हा सामना. पहिलं षटक गणेश यांचं होतं. 16 धावसंख्येचा मार पडलाय. नक्कीच इथून मात्र नक्कीच चांगली सुरुवात म्हणता येईल ती RULE VAIBHAV रुले संघासाठी.
विजय शिंदे यांचं इथं शुभागमन झालंय. सर्व अतिथी मान्यवरांचं नक्कीच आपण करूया स्वागत आणि चलूया मैदानामध्ये. नक्कीच ही प्रेक्षणीय लढत आपण पाहतोय. अतिशय चांगला सामना, अतिशय म्हणजे महत्वाचा सामना, do or die. इथून मात्र जो विजयी संघ होईल ना तो एका ट्रॉफीचा हकदार होईल. आपण मागच्या सामन्यामध्ये पाहिलं टॉप 3 मध्ये जात असताना नक्कीच अक्षरशः आयोजकांचा संघ या स्पर्धेतून बाहेर झाला. तदनंतर आपण पाहतोय ही लढत एकीकडे आहे RULE VAIBHAV संघ तर एकीकडे आहे AAHIR संघ. गोलंदाज गोलंदाजी मार्कावर सज्ज होतील. अमोल विवेक शिंदे बॅटर आहे. इथून मात्र फुल टॉस चेंडूवरती नक्कीच फुल टोल वसूल केला जातोय. जसा बॅटवरती आला, जसा बॅटच्या प्लॉटमध्ये आला तसा मात्र नक्कीच पार्किंग प्लॉटमध्ये पाठवून दिलाय आणि नक्कीच हा षटकार पाहायला मिळतो. अतिशय चांगला नेत्रदीपक फटका. पहा किती नक्कीच टायमिंग जुळवून आणलं आणि त्याच रीतीने मात्र षटकार पाहायला मिळालाय. परत एकदा लोअर फुल टॉस, इथून मात्र नक्कीच चांगला चेंडू खेळून काढला. मिड ऑन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, चेंडूवरती येतील तद्वर मात्र चुकीच्या ठिकाणी थ्रो झालाय, तद्वर 2 धावा मिळतील. पहा हे खूप गरजेचं असतं मैदानावरती क्षेत्ररक्षकाचं लक्ष असणं, लक्ष केंद्रित करणं, कोणत्या एंडला थ्रो करणं हे महत्त्वाचं असतं. या अशा चुका जर तुम्ही पूर्वार्धामध्ये कराल ना तर नक्कीच याचा भुगतान तुम्हाला उत्तरार्धामध्ये करावं लागतं. नक्की धावा चेस करताना जेव्हा या धावसंख्या बाकी राहतात ना तेव्हा कुठेतरी वाटतं की तो थ्रो जर मी योग्य वेळेला केला, योग्य दिशेने केला असता तर नक्कीच धावा वाचू शकल्या असत्या. परंतु हा पाहतोय आपण जसं स्ट्राईक रेट रोटेट झाली, 2 धावा आल्या तसा मात्र हा चांगला देखना फटका पाहायला मिळाला. परत एकदा चौकार. इथून मात्र हा फलंदाज दाखवून देतोय, जशी स्ट्राईक मिळाली त्या स्ट्राईकचा मात्र नक्कीच फायदा उचलताना पाहायला मिळाला. टोटल धावसंख्या आपण पाहतोय 28 ऑन स्कोअर कार्ड. दुसरं षटक मार्गस्थ आपण पाहतोय. काय क्लास बॅटिंग चालू आहे, चांगली पार्टनरशिप दोन फलंदाजांच्या माध्यमातून होत असताना आपण पाहतोय. आतापर्यंत जर पाहिली तर 28 धावसंख्येची भागीदारी दोन फलंदाजांनी सलामीला आलेल्या या दोन फलंदाजांनी केली. परत एकदा घुटना टेक तमाशा देख, हा शॉट खेळायचा होता परंतु नक्कीच बॅटला क्लिक झाला नाही आहे, तितकासा चांगला टायमिंग जुळवता आलं नाही आहे. परंतु डॉट चेंडूला बऱ्याच अवधीनंतर का होईना परंतु हा डॉट चेंडू आलाय. आपण पाहतोय पहिल्या षटकापासून नक्कीच कमीत कमी डॉट चेंडू आला, त्यापैकी हा एक डॉट चेंडू असेल. या षटकाचा विचार केला तर पहिल्या चेंडूवरती षटकार, तदनंतर 2 धावा, तदनंतर चौकार, तदनंतर हा चौथा चेंडू डॉट आलाय. अमोल इथून मात्र सूर गवसला असेल का अमोलला? रिव्हर्स स्वीपच्या माध्यमातून इथून मात्र काय फटका सजवलाय. एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर मात्र हा आलाय. पंचांचा इशारा, high and handsome, it's a sixer.
अक्षरशः झोडपून काढलाय गोलंदाजांना. काय गोलंदाजी चालू होती, परंतु काय फलंदाजी चालू आहे. What a timing, काय टायमिंग झुलवलं जातं आणि काय फटका खेळलाय बघा. रिव्हर्स स्वीपचा अक्षरशः मी तर म्हणेन पहिलाच मन बनवलं होतं आणि तदनंतर जसा चेंडू बॅटवर आला ना, सरळ भिरकावून दिला षटकारा पलीकडे. पुढचा चेंडू परत एकदा फुल टॉस चेंडू, फुल टोल वसूल केला जाईल का ते पाहायचं आणि इथून मात्र फुल टोल वसूल केला जातोय. हा मात्र इशारा आहे पंचांचा, नो +6, सोने पे सुहागा. आधीच आपण पाहतोय धावसंख्या जास्त झाले म्हणजे नक्कीच आधीच कर्जबाजारी आणि नक्कीच त्यात येऊन ठेपलाय शेजारी, अशी मात्र गत होत असताना नो +6 टोटल धावसंख्या आपण पाहतोय स्कोअर कार्डवरती 41. आजच्या दिवसातील हाय स्कोअर मग पाहायला मिळेल का ते मात्र पाहायचं आहे. 41 ऑन स्कोअर कार्ड. परत एकदा फुल टॉस, वॉटर शॉट, इथून मात्र नक्कीच सूर्यकुमार यादवची आठवण करून देणारा हा फटका पाहायला मिळाला तो फलंदाज नक्कीच आपण पाहतोय विवेक शिंदेच्या बॅटमधून हा येतोय आणखीन एक षटकार. 47 ऑन स्कोर कार्ड आपण पाहतोय. दोन षटकाचा वाजवी खेळ संपलाय. धावसंख्या धावफलकावरती आहे 47. काय बॅटिंग सुरू आहे, काय बॅटिंगचा नजराणा आहे, काय फलंदाजीचा नजराणा पाहायला मिळतोय. अतिशय चांगली देखणी फलंदाजी पाहायला मिळते ती या सामन्यामध्ये. 47 धावसंख्या धावफलकावरती, 8 चेंडूमध्ये 31 धावांवरती खेळतोय विवेक शिंदे. काय क्लास बॅटिंग दाखवले, अक्षरशः झोडपून काढले गोलंदाजांना. आता स्ट्राईक एंड वरती येतील अमोल, त्यांनी 5 चेंडूंमध्ये 15 धावा जमवल्यात, म्हणजे नक्कीच मोलाचा वाटा, मोलाचा सहभाग मात्र या सामन्यामध्ये दोन्ही फलंदाजांनी दिलाय. काय क्लास बॅटिंग सुरू आहे बघा ना. 46 धावांची यशस्वी भागीदारी होत असताना 47 ऑन स्कोर कार्ड आपण पाहतोय. शेवटचं एक षटक, 6 चेंडूंमध्ये किती धावसंख्या जमवल्या जातील. गोलंदाज मात्र गोलंदाजीच्या उंबरठ्यावर आपण पाहतोय तेजस. अक्षरशः अहीर संघाच्या गोलंदाजांना झोडपून काढलंय या गोलंदाजांनी. आक्रमक पवित्रा धारण केलाय फलंदाजांनी आपण पाहतोय. RULE Vaibhav रुले संघ इथून मात्र नक्कीच सुस्थितीमध्ये येत असताना आपण पाहतोय. परत एकदा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, इथून मात्र शॉर्ट ऑफ पुल करण्याचा प्रयत्न, सीमारेषेलगत नक्कीच कॅच ड्रॉप होते आणि मात्र स्ट्राईक एंडवरती नक्कीच येतील फलंदाज
विवेक आला ना स्ट्रायकरकडे.
विवेक. नक्कीच या स्पर्धेतील पहिली 50 नोंदवू शकेल का?
50 कोणाची नाही झाली ना?
अजूनही नक्कीच 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 19 धावा जरूर पाहिजेत, परंतु त्याच्या स्ट्राईक रेटने जर पाहिलं तर नक्कीच 50 कंप्लीट करू शकते का ते पाहायचं आहे. परत एकदा पाहतोय फ्रंट फुटवर आलेत आणि चेंडू मात्र उडवून दिलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. हा येतोय नक्कीच हाय अँड हँडसम सी भैरी नवलाई चषकाचा दर्जेदार असा षटकार.
37 आपण पाहतोय. मी म्हटलं होतं ज्या स्ट्राईक रेटनं फलंदाजी चालू आहे ना, अतिशय धुवाधार फलंदाजी पाहायला मिळते. पहा काय शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू फ्रंट फुटवर आले, 2 पावलं पुढे आले, तदनंतर बॉल क्लिक केला आणि अक्षरशः सीमारेषे बाहेर पाठवून दिला 6 धावांकरिता. टोटल पाहतोय आपण 54 ऑन स्कोर कार्ड. 9 चेंडूमध्ये 37 धावांवरती खेळतो. एकदा जोरदार टाळ्या उद्या फलंदाजी आवडली असेल तर RULE VAIBHAV रुले संघाचा विवेक शिंदेसाठी नक्कीच चांगली फलंदाजी होत असताना परत एकदा शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू पहा, कॉपी बुक स्टाईल ना केलेला फटका, नक्कीच बिंट विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, बॅक टू बॅकचा दुसरा षटकार. अजूनही धावसंख्या आपण पाहतोय वैयक्तिक 43, तर सांघिक धावसंख्या आपण पाहतोय 60 ऑन स्कोर कार्ड. 60 धावसंख्या धावफलकावरती, वैयक्तिक 43 धावसंख्येवरती खेळतोय. 10 चेंडू 43, अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी. 7 धावेंपासून अर्धशतक दूर. काय बॅटिंग आवडली असेल तर नक्कीच जोरदार टाळ्या उद्या विवेक शिंदेसाठी. परत एकदा नक्कीच शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू, इथून मात्र झेल उडाला गेलाय आणि नक्कीच अर्धशतकी केली होईल का नाही. इथून मात्र सीमारेषेलगत नक्कीच झेल टिपला जातोय, परंतु आपलं काम पूर्ण करून विवेक शिंदे मात्र जातोय डग आउट मध्ये. एकदा जोरदार टाळ्या उद्या, नक्कीच अतिशय धुवाधार फलंदाजी राहिले ती विवेक शिंदेची. 43 धावांची बहारदार केली. नक्कीच आवडले असेल मित्रांनो तर नक्कीच जोरदार टाळ्या उद्या या फलंदाजीसाठी. आपल्या संघासाठी मोलाचं योगदान सहयोग देऊन मात्र तंबूच्या आश्रयाला गेलाय. हाही फटका चांगला होता परंतु अंतर कापू शकला नाहीये. अखेर शेवटच्या क्षणाला क्षेत्ररक्षकानं हा झेल टिपलाय. कुठंतरी हे वादळ शमवलं गेलंय विवेक शिंदे नावाचं. नवीन फलंदाज शैलेश. हा चेंडू नक्कीच टप्पा पडल्यानंतर गिरकी घेतोय. डॉट चेंडू आलाय, बऱ्याच अवधीनंतर हा डॉट चेंडू आलाय. आतापर्यंत धावसंख्या जरा विचार केला तर धावसंख्या धावफलकावरती 60 ऑन स्कोर कार्ड. शेवटचा एक चेंडू बाकी असेल. पहिल्या 3 चेंडूमध्ये 13 धावसंख्या खर्च केल्यात. तदनंतर 2 चेंडू, एक विकेट आला, एक निर्धाव. शेवटचा एक चेंडू कशा रीतीनं फेकला जाईल, कशा रीतीनं हा सामना करेल त्या मात्र पाहायचा आहे शैलेश. शैलेशसाठी हा चेंडू शॉर्टपर्यंत चेंडू होता, नक्कीच चांगला फटका पाहायला मिळाला. कार्पेट ड्राईव्ह पद्धतीने खेळून काढलाय. चेंडूमध्ये क्षेत्ररक्षक येतील, उचलतील, फेकतील, तद्वर मात्र नक्कीच 2 धावा मिळतील. या 2 धावांना मात्र संघ पुढे सरकेल. तीन षटकाचा वाजवी खेळ संपलाय. पहिली इनिंग संपले, पहिला पूर्वार्ध संपलाय. धावसंख्या आपण पाहतोय 62, 62 धावा जमवल्यात. 18 चेंडू जिंकण्यासाठी गरज असणार आहे ती 63 धावांची. 63 runs need to 18 balls. पाहायचं आहे 18 चेंडू 63 धावा. RULE VAIBHAV रुले अतिशय चांगली फलंदाजी. इथून मात्र अहिर संघाच्या फलंदाजांना कोणती मुभा नसणार आहे डॉट बॉल खेळण्याची. इथून मात्र ज्या रीतीनं RULE VAIBHAV रुले संघाच्या फलंदाजांनी सुरुवात केली ना, अक्षरशः आग ओकणारी फलंदाजी पाहिलीत आपण. एकीकडे पाहिलं अमोल शिंदे, गणेश शिंदे, तेजस, माफ करा, विवेक, अमोल आणि बंटी, शैलेश म्हणून होते.
बंटी.
त्यांनी नक्कीच दोन फलंदाजाची ओपनिंगला आलेल्या ओपनिंग ब्लास्टरची जे ब्लास्ट पाहायला मिळाला ना, अतिशय देखणा होता. आणि आता गरज असणार आहे 18 चेंडू 63 धावांची. तर टॉप 3चा लकी ड्रॉ केला जाईल,
ज्याची चिठ्ठी पहिली चिठ्ठी येणार त्याला डायरेक्ट बाय.
ज्याची
फर्स्ट सेकंड खेळेल.
नक्कीच आयोजक आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतील. लकी ड्रॉ केला जातोय.
विजयी संघ डायरेक्ट फायनल खेळेल.
या सामन्यातून विजयी होणारा संघ डायरेक्ट मेगा फायनलमध्ये पाहायला मिळेल.
फायनल.
ही सुवर्ण संधी आहे अहिर संघाला. इथून मात्र जर विजयश्री गाठतोय, 63 धावा जर पूर्ण करतोय अहिर संघ, तर मात्र मेगा फायनलमध्ये प्रवेश करताना आपण पाहाल. परंतु एकीकडे आहे RULE VAIBHAV 11 रुले हा संघ नक्कीच 63 धावा 62 धावा त्यांनी जमवल्या. 63 धावांचं मोठं टार्गेट आहे 18 चेंडूंमध्ये. इथून मात्र नक्कीच आस्किंग रन रेट जास्तीत जास्त असेल, परंतु त्या करंट रन रेटनी तुम्ही जर प्रयत्न केलात, तोच करंट रन रेट ठेवण्याचा प्रयत्न झाला. जर आठवली पहिल्या सत्रातील फलंदाजी जर विवेक शिंदेची, पहा काय क्लास बॅटिंग, अक्षरशः त्यानं 5 षटकार खेळले, 1 चौकार खेळला, काय क्लास बॅटिंग केली, एकदम धुवाधार फलंदाजी पाहायला मिळाली. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली अहिर संघाची आपण पाहतोय
मंगेश आणि शंकर.
मंगेश आणि शंकर. इथून मात्र काय स्ट्रॅटजी असेल फलंदाजांची ते मात्र पाहायला मिळेल. गोलंदाज आपण पाहतोय
बॉलर कोण आहे? प्रदीप.
प्रदीप, वैयक्तिक पहिलं, सांघिक पहिलं स्पेल, पहिला बॉलर आपण पाहतोय RULE VAIBHAV संघाचा. 18 चेंडू जिंकण्यासाठी 63 धावांची गरज. पंचांचा सिग्नल येतोय, ग्रीन सिग्नल. उत्तरार्धाला होते सुरुवात. नक्कीच आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर सज्ज प्रदीप याला आपण पाहतोय. 18 बॉल 63ची गरज.
पहिला चेंडू लोअर फुल टॉस भिरकावून दिलाय, नक्कीच सीमारेषेलगत प्रोटेक्शन लगावलं गेलंय आणि इथून मात्र नक्कीच एक धाव अर्जित केली जाईल एका धावेने संघाची आणि वैयक्तिक धावसंख्येला मात्र सुरुवात होईल. सिंगल डबलनं जर विचार कराल ना तर या सामन्यामध्ये काहीही बनू शकत नाही आणि नक्कीच सिंगल डबलनं काही फरक पडणार नाही RULE VAIBHAV संघाच्या गोलंदाजांना. इथून जर एखादा फलंदाज आपला आक्रमक पवित्रा घेतोय ना, षटकार चौकाराची भाषा बोलावी लागेल, षटकार चौकाराची आतिषबाजीची मात्र इथून फलंदाजीची आतिषबाजी करावी लागेल. इथून मात्र नक्कीच आपण पाहतोय गोलंदाज सज्ज प्रदीपवरचा हा चेंडू इनसाइड आउटचा चेंडू पाहायला मिळाला. इन स्विंगचा हा चेंडू नक्कीच आतमध्ये येणारा चेंडू अक्षरशः शरीराच्या जवळून भेदून काढलाय आणि निर्धाव चेंडू आलाय. जेवढे डॉट चेंडू येतील तेवढे मात्र प्रेशर वाढेल AAHIR संघावरचा. एक सुवर्ण संधी जरूर लकी ड्रॉच्या स्वरूपामध्ये इथं उपलब्ध झाली. या सामन्यामधून जिंकणारा संघ डायरेक्ट आपण पाहतोय तो मेगा फायनलमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर हा मात्र नक्कीच हलक्या हाताने खेळून काढला. कार्पेट ड्राईव्ह पद्धतीने शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक येतोय, उचलतोय, फेकेल तद्वर मात्र एक सिंगल रन आपण पाहतोय, एक रन मिळते. टोटल धावसंख्या आपण पाहतोय 2.
ओव्हर झाली की थांबा, आपण टॉस करूया. मला हे करा.
15 चेंडू 61 धावांची गरज. नक्कीच या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर लगेचच सेमी फायनलचा टॉस विन केला जाईल. टॉस का बॉस कोण असेल सेमी फायनलचा याचा मात्र नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाज गोलंदाजी मार्गावर सज्ज होतील. प्रदीपचा हा फुल टॉस चेंडू, फुल टॉस चेंडूवरती जर असे फटके खेळले ना तर नक्कीच इथून माझा फलंदाज बाद. खरंच ही चुकी करणं खूप महागात पडू शकतं. कुठंतरी आपण पाहतोय 15 चेंडू 61ची गरज होती, गरज असणारे 14 चेंडू 61, एक गडीही बाद झालाय रनआउटच्या स्वरूपामध्ये. सांघिक यश मिळालंय ते RULE VAIBHAV RULE संघाला. नक्कीच आत्मविश्वास वाढलाय RULE VAIBHAV RULE संघाच्या या क्षेत्ररक्षकांचा, खेळाडूंचा. कारण की या धावसंख्येचा जर विचार केला ना तर अक्षरशः कठीण आहेत, परंतु कठीण जरी असलं तरी अशक्य असं नसेल. इथून मात्र जर प्रयत्नांची पराकाष्ठा, एखादा जर विवेक शिंदेसारखा फलंदाज जर मात्र इथं या इनिंगमध्ये परत एकदा साकारू शकला ना इनिंग, तर मात्र हे अवघड नाही आहे. परंतु साकारू शकेल का ते मात्र पाहणं खूप गरजेचं आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झाला आहे मंगेश शंकर, स्ट्राईक एंडवरती येत आहेत. आपण पाहतोय रनआउटच्या स्वरूपामध्ये नक्कीच फलंदाज बाद होऊन परतले मंगेश. हा चेंडू पाहतोय आपण नक्कीच धडपडून का होईना पण खेळून काढलाय, परंतु एकापेक्षा जास्त काही मिळणार नाही. 13 चेंडू 60ची गरज, 13 चेंडू 60ची गरज, 13 मध्ये 60 बनवायच्या. आस्किंग रन रेट खूप वाढला गेलाय. इथून मात्र नक्कीच प्रयत्नांची पराकाष्ठा खूप करावी लागेल. एखादा बाहुबलीसारखा फलंदाजच या धावसंख्या जमवू शकतो, परंतु क्रिकेट आहे, अनिश्चिततेचं वातावरण असतं, कधीही काही घडू शकतं. परंतु बघूया किती आत्मविश्वासाने खेळला जाईल हा सामना, ते मात्र पाहावं लागेल. 13 चेंडू 60ची गरज. या चेंडूवरती मात्र परत एकदा झेल उडाला गेला. दोन क्षेत्ररक्षक झेल खाली आहेत, परंतु अक्षरशः इलेक्ट्रिक्स वायरला मात्र हा चेंडू आदळलाय.
आणि धावसंख्या मात्र मिळेली एकच. आणि टॉस बॉक्सकडे आपण वळणार आहोत.
तर नक्कीच इथून पुढे आपण टॉस करूया. सेमीफायनल क्रमांक 1चा हा टॉस आहे. टॉस असेल एका बाजूला देवळी संघ तर दुसऱ्या बाजूला हातलोट संघ आणि जी मॅच मैदानाच्या आतमध्ये चालू आहे त्याच्यामध्ये जो संघ विजेता होईल तो फायनलमध्ये प्रवेश करणार आहे. कॉल कोण देणार, देवळी की हातलोट? देवळी टीमचे कॅप्टन कॉल करतील आणि संतोषदादा जाधव यांच्या शुभ हस्ते आपण कॉइन स्पिन करूया. कॉइन स्पिन, टेल कॉल केलेला आहे, अर्थातच टेल आलेला आहे. 3 षटकांचा सामना आहे. देवळी टीम टॉस जिंकला, निर्णय काय असेल?
आम्ही फलंदाजी करू.
बॅटिंग करणार आहात, काय स्ट्रॅटजी असेल?
स्ट्रॅटर्जी काय नाही, 40+ करायला ट्राय करू और एक म्हणजे टेक टफ फाईट होईल अशी मॅच करू आम्ही.
Thank you so much. जास्तीचा वेळ घेणार नाही कारण मैदानाच्या आतमध्ये मॅच ऑन आहे. मान्यवरांना विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. सेमीफायनलचा टॉस आपण पाहिला, टॉस जिंकलेला आहे अर्थातच देवळी टीमने आणि बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. Thank you so much. जाऊया पुन्हा एकदा कॉमबॉक्समध्ये. Thank you.
आपण पाहतोय 12 चेंडू 59ची गरज होती, 11 चेंडू आता गरज असणार आहे ती 58 धावसंख्येची. अक्षरशः खूप अवघड असं होऊन बसलंय. विजयश्री म्हणजे नक्कीच झुकलेली पाहतोय आपण ते संघ रुले वैभव रुले या संघाकडे. नक्कीच हाही चेंडूवरती नक्कीच फलंदाज बाद झालाय. अक्षरशः खांदे टेकवले गेलेत, शरणागती पत्करली मी तर म्हणेन या सामन्यामध्ये ते अहिर संघानं. सुरुवात जशी दमछाकपणाने झाली, ज्या रीतीनं सुरुवात झाली होती रुले वैभव रुले संघाची, त्यानंतर मात्र नक्कीच कुठंतरी दमछाक झाले या धावसंख्याचा चेस करत असताना. आपण पाहतोय 10 चेंडू 58, अवघड आणि अशक्य असं हे समीकरण होऊन बसलंय ते अहिर संघासाठी. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय राजेश. इथून मात्र एखादा चमत्कारच अहिर संघाला या पराभवातून वाचवू शकतो, पण पाहूया काय घडते काय बिघडते. 10 चेंडू जिंकण्यासाठी 58 धावांची गरज. फक्त मी तर म्हणेन औपचारिकता बाकी असेल. या चेंडूवरती नक्कीच अपील केली गेली, परंतु डिक्लर लेग बायच्या स्वरूपात डिक्लर येईल, 1D add केली जाईल. आपण पाहतोय समीकरण बदललं जाईल. 9 चेंडू 57ची गरज. सर्व षटकार आले तरीही 3 धावांनी विजय दूर असेल. एखादा असा फलंदाज असू शकेल का की या सामन्यामध्ये सर्व षटकार खेचू शकेल, हे मात्र पाहायला लागेल. नाही, कोणताही प्रयत्न नाही आहे. इथून मात्र नक्कीच फलंदाज होतील बाद. गुडघे मात्र टेकवले गेले ते अहिर संघानं रुले वैभव संघासमोर. अक्षरशः शरणागती पत्करली गेली. 8 चेंडू 57 धावांची गरज.
यानंतर लगेचच आपल्यासमोर या स्पर्धेची उपांत्य फेरीचा सामना समोर येईल आणि ते दोन संघ मात्र असतील. सेमीफायनल आपल्यासमोर येईल हातलोट विपक्ष देवळी. चेंडूवरती मात्र एक सिंगल येईल. आपण पाहतोय 1Dच्या सहाय्यानं धावसंख्या जमवण्याचा प्रयत्न केला जातोय. सिंगल डबलनं कोणताही फरक पडणार नाहीये. तर मग आता फक्त औपचारिकता बाकी असेल. किती पाहिजे? नाही, बॉल किती राहिले? लास्ट बॉल आहे का यावर? बॅकफुट जाऊन टोलवण्याचा प्रयत्न. झेल खाली परत एकदा क्षेत्ररक्षक, झेल सुटला जातोय. कव्हरिंगला क्षेत्ररक्षक होता, त्याच्याही हातातून झेल सुटला जातोय. नक्कीच डॉट चेंडू आलाय. षटक होईल समाप्त. उर्वरित 6 चेंडू जिंकण्यासाठी गरज असणार आहे 56, 56 धावांची गरज. अवघड आणि अशक्य असं आव्हान होऊन बसलंय ते अहिर संघासमोर. अक्षरशः नक्कीच सामन्यामधील हवा काढून टाकली या गोलंदाजांनी. फक्त 7 धावसंख्या धावफलकावरती आहे. नवीन गोलंदाज आलाय गोलंदाजी मार्कवर आर्यन RULE VAIBHAV रुले संघाचा आर्यन आपण पाहतोय. मी तर म्हणेन RULE VAIBHAV संघानं नक्कीच फायनलमध्ये प्रवेश केला आहे. इथून माझं सरळ बॅटनं धावा येत नाहीत आणि आपण बॅट उलटी करतोय. आपण पाहतोय परत एकदा एक धाव मिळेल. 5 चेंडू 55ची गरज. प्रति चेंडू मागे 11ची सरासरी आले. काय मॅच राहिले, काय फलंदाजी राहिले RULE VAIBHAV रुले संघाची. अक्षरशः विवेक शिंदेनं झोडपून काढलं पूर्वार्धामध्ये. परत एकदा आपण पाहतोय हा चेंडूवरती षटकार आलाय. विजयातील अंतर कमी करून जाईल. तिसऱ्या षटकातील तिसऱ्या चेंडूवरती आपण पाहतोय दुसऱ्या चेंडूवरती दुहेरी आकड्यामध्ये अहिर संघ पोहोचतोय 14 या धावसंख्येवरती. 4 चेंडू 49ची गरज. 4 चेंडू 49ची गरज. हवा मात्र सामन्यामधून निघून गेले. परत एकदा नक्कीच प्रयत्न शर्तीचे केले जातात. डिक्लर झोनमध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. इथून मात्र 3 चेंडू 48ची गरज.
जो आस्किंग रन रेट पहिल्या षटकामध्ये होता तो मात्र राखता आला नाही आहे. लगातारच्या गेलेल्या विकेट्स आणि तदनंतर मात्र अडचणीमध्ये आला आहे तो आहिर संघ. या सामन्यातून नक्कीच पराभवाच्या दिशेकडे वाटचाल करत असताना आहिर संघ तर मेगा फायनलमध्ये धडक घेत असताना आपण पाहतोय RULE VAIBHAV रुले संघ. परत एकदा फटका चांगला होता, इलेक्ट्रिकच्या वायरला मात्र नक्कीच अडला जातोय हा चेंडू. मी म्हणते नशीब नाही आहे आज नशिबामध्ये, घर फिरले की घराचे वासे फिरतात आणि नक्कीच इथून मात्र प्रयत्न शर्तीचे शेवटचा विजयाचा अंतर कमी करण्याचा होता, परंतु तेही होत नाहीये. 2 चेंडू 48ची गरज. परत एकदा अति उसली घेणारा हा चेंडू, नक्कीच 1 चेंडू 48, अक्षरशः 48 धावसंख्या, बराचसा मोठा धावसंख्येचा पल्ला मात्र गाठू शकला नाहीये तो आहिर संघ. बॅकफुटवरती आलाय. शेवटचा एक चेंडूचा खेळ बाकी, औपचारिकता फक्त बाकी आणि लगेचच उपांत्य फेरीला होईल सुरुवात. दोन संघ असतील हातलोट व विरुद्ध देवलोली. नो चेंडू, गरज आहे का याची? नो +1, एका चेंडूमध्ये 46ची गरज. हे जर षटक पूर्ण करू शकला असता तर नक्कीच अजूनही 2 धावा कमी झाल्या नसत्या, विजयातील अंतर कमी जाऊ शकलं नसतं. जर ह्या लीग मॅचेस असत्या ना तर नक्कीच कुठेतरी याचा विचार केला जातो लीग मॅचेसमध्ये, परंतु नाही आहेत या लीग मॅचेस नाही आहेत आपण पाहतोय. परत एकदा रिव्हर्स स्वीपचा अवलंब आणि हा चेंडूवरती नक्कीच 1 डी डिक्लर. 44 धावांनी हा सामना जिंकलाय RULE VAIBHAV रुले संघानं आणि या सामन्याचा man of the match no doubt Vivek Shinde ठरलाय या सामन्याचा सामनावीर.